फार्मर आयडी नोंदणीला दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली आहे, पण त्याला फारसा प्रतिसाद मिळालेला नाही. गगनबावडा तालुक्यात केवळ 45% शेतकऱ्यांनी फार्मर आयडीसाठी नोंदणी केली आहे. उर्वरित 55% शेतकऱ्यांनी फार्मर आयडी नोंदणीकडे पाठ फिरवली आहे. शेतकऱ्यांची माहिती संकलित करून त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी आणि कृषी क्षेत्राच्या संगणकीकरणासाठी केंद्र शासनानं फार्मर आयडी संकल्पना हाती घेतली आहे. आधार कार्डप्रमाणेच शेतकऱ्यांना युनिक ओळखपत्र मिळणार आहे. सरकारी योजनांसाठी आता फार्मर युनिक आयडी म्हणजेच ॲग्रीस्टॅक आवश्यक आहे. प्रत्येक शेतकऱ्याची ॲग्रीस्टॅक प्रोग्राम अंतर्गत शेतजमीन आधार कार्डशी संलग्न केली जाणार आहे. पीएम किसान, पीक विमा आणि अन्य शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी बंधनकारक आहे. गगनबावडा तहसीलदार कार्यालयामार्फत फार्मर आयडीसाठी जनजागृती करण्यात आली, पण शेतकऱ्यांमध्ये अजून उदासीनता आहे. केवळ 45% शेतकऱ्यांनी फार्मर आयडीसाठी नोंदणी केली आहे, तर अजून 55% शेतकऱ्यांनी फार्मर आयडीसाठी नोंदणी केलेली नाही.